करा.
पूर्ण करा, पूर्ण करा.
संघर्ष कृती समितीचा संघर्ष कृती समितीचा
विजय असो. विजय असो.
मध्ये मध्ये जरा जागृत व्हा. सर्वांनी घोषणा द्या ना, हात वरती करून.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामधील आज महाराष्ट्रातून जवळपास हे 5000 कर्मचारी, ज्यामध्ये मॅक्झिमम कर्मचारी हे सेवानिवृत्त झालेले आहे, वयोवृद्ध कर्मचारी आहे, 70, 75, 80 वर्षाचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. मी गजानन मनोहरराव गटलेवार या महाराष्ट्र जीवन प्राधिकरण संघर्ष कृती समितीचा सरचिटणीस आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण हे खातं महाराष्ट्र शासनामध्ये होतं आणि महाराष्ट्र शासनाने या खात्याला 1979मध्ये बाहेर काढलं, जलनिस्सारण मंडळ तयार केलं, परंतु या खात्याला संपूर्ण नियम हे महाराष्ट्र शासनाचे लागू राहतील, कर्मचारी हे शासनाचेच ट्रीट होतील, अशा प्रकारचं अभिवचन त्या काळामध्ये शासनाने दिलं होतं. आणि नंतरच्या काळामध्ये या खात्याच्या माध्यमातून संपूर्ण राज्यातील जनतेला पिण्याचं पाणी पुरवठ्याचं काम देण्यात आलं. या खात्याकडून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या गावामध्ये, ठिकठिकाणच्या शहरामध्ये मोठमोठ्या पाणी पुरवठा योजना बनवण्यात आल्या आणि या खात्याच्या माध्यमातून संपूर्ण राज्यातील जनतेला शुद्ध पिण्याचं पाणी महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळासारखं, ST महामंडळासारखं हे मंडळ शासनाने तयार केलं आणि शासनाने तयार केलेल्या या मंडळाच्या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये पिण्याचं पाणी पुरवठा करण्याचं काम या खात्याकडे होतं. परंतु 2005मध्ये या खात्याची अधोगती करण्यात आली. या खात्याचं नाम विधान बदलवण्यात आलं, जीवन प्राधिकरण असं या खात्याचं नाव करण्यात आलं. सुरुवातीच्या काळामध्ये जागतिक बँकेकडनं करोडो रुपयाचं आर्थिक कर्ज या खात्याच्या माध्यमातून घेण्यात आलं. त्यानंतर 2005मध्ये पुन्हा कर्ज घेण्याकरिता जलनिस्सारण मंडळाचं नाव बदलवून पुन्हा जीवन प्राधिकरण असं नाव करण्यात आलं आणि पुन्हा या खात्याच्या नावाखाली करोडो रुपयाचं कर्ज घेऊन गाव तिथे पाणी पुरवठा योजना, टँकर मुक्त संकल्प अशा मोठमोठ्या घोषणा देऊन महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून या शासनाने कामं करून घेतले. परंतु हे कामं करून घेत असताना या खात्यातील कर्मचाऱ्यांच्या ज्या न्याय मागण्या आहे, या न्याय मागण्यांना त्यांनी आत्तापर्यंत पाहिजे त्या प्रमाणामध्ये न्याय दिला नाही. एकीकडे हे खात्यातील कर्मचारी शासकीय आहे, तर दुसरीकडे या खात्यातील कर्मचाऱ्यांना उपक्रम असल्यामुळं सातवा वेतन आयोग एक एक देता येत नाही, 24 वर्षाची कालबद्ध पदोन्नती देण्यात येत नाही.
10, 20, 30 वर्षाची पदोन्नती देण्यात येत नाही. थकबाकी जी आहे महाराष्ट्र शासनाने पाचीच्या पाची हप्ते शासनाच्या कर्मचाऱ्यांना दिले, परंतु अजूनपर्यंत जीवन प्राधिकरणातील कर्मचाऱ्यांना मिळाले नाही. म्हणून या कर्मचाऱ्यांनी 2017मध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भव्य असा संघर्ष 7 दिवसाचा बेमुदत संप केला होता. 2015मध्ये देखील संप केला आणि 2015च्या संपानंतर 2017मध्ये पुन्हा संप करण्यात आला. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमच्या आंदोलनाची दखल घेतली आणि 23/3/2017 रोजी शासन निर्णय निर्गमित झाला की महाराष्ट्र जीवन प्राधिकरण हे पूर्वीचे कर्मचारी जे आहे शासकीय कर्मचारी आहे, त्यामुळे यांना शासकीय दर्जा देण्यात येत आहे आणि या कर्मचाऱ्यांना जे आजपर्यंत शासनाच्या वतीने देण्यात आलं त्या प्रकारच्या संपूर्ण शासनाचे नियम व अटी या कर्मचाऱ्यांना लागू राहतील अशा प्रकारचं परिपत्रक काढलं. ते परिपत्रक काढून 7 वर्षाचा कालावधी होऊन गेला, अद्यापपर्यंतही परिपत्रक न निघाल्यामुळे आज या कर्मचाऱ्यांवर प्रचंड अन्याय सुरू असून 7वा वेतन आयोग <coughs> 1/1/2016 पासून न देता 1/4/2017 पासून लागू झाला. 24 वर्षाची काल पदोन्नती मिळाली नाही, 10, 20, 30 वर्षाची पदोन्नती मिळाली नाही. घर भाडे भत्ता 6व्या वेतन आयोगाप्रमाणे देण्यात येत आहे, वाहतूक भत्ता 5व्या वेतन आयोगाप्रमाणे देण्यात येत आहे. अशा प्रकारची टिंगल व टवाळणी हा GR काढून महाराष्ट्र शासनाने या जीवन प्राधिकरणातील कर्मचाऱ्यांची केलेली आहे. आणि म्हणून हे आज आंदोलन या ठिकाणी शासनाला आम्ही नोटीस दिली 19 तारखेला की आमच्या मागण्याकडे न्याय द्या, आमच्या मागण्याकडे लक्ष द्या, आमच्या मागण्या अतिशय महत्त्वाच्या आहे, न्याय हक्काच्या आहे. आमची लाखो रुपयाची थकबाकी ही या ठिकाणी डुबण्याची शक्यता निर्माण झाली आहे, आमच्या कुटुंबावर अन्याय होत आहे, आमच्याकडे लक्ष द्या.
मी माजी आमदार सदाशिव सपकाळ या ठिकाणी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे आजी माजी सर्व कर्मचारी की ज्यांनी महाराष्ट्र टँकरमुक्त करावा म्हणून जीवाच्या आकांतानं काम केलेलं आहे आणि त्यांच्या कामाला बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये यश सुद्धा आलेलं आहे. जो टँकरमुक्तची कल्पना होती किमान जी 70-80% झाली त्या सर्व सरकारबरोबरच ह्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्यामुळे झालेली आहे, हे सरकारने मान्य करणं गरजेचं आहे. आणि त्यांच्या ज्या मागण्याच्या संदर्भात मी अनायसे या ठिकाणी मंत्रालयामध्ये आलो होतो. मला कळलं आमचे सुरेश सपकाळ आमचे मित्रच आहेत, ते सुद्धा रिटायर अधिकारी आहेत आणि त्यांनी मला सांगितलं, म्हणून मला या खात्याच्या संदर्भात जी आत्मीयता होती आणि ज्यावेळेला मी आमदार म्हणून किंवा त्या मंडळाचा सदस्य म्हणून काम करत होतो त्यावेळेला तुमचं सर्वांचं मला मोलाचं सहकार्य लाभलं, म्हणून आम्ही महाराष्ट्र टँकरमुक्त करण्यामध्ये बऱ्यापैकी यश मिळवलं होतं. पण तुमच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या वेळोवेळच्या सरकारनं मान्य केलेल्या मागण्या आहेत, त्या फक्त प्रशासकीय यंत्रणेच्या मार्फत त्याची कार्यवाही होत नाही म्हणून तुम्ही उपोषण केलेलं आहे. उपोषणाला मी पाठिंबा जाहीर करतो आहे. आणि त्याबरोबरच मी मुख्यमंत्री आणि गुलाबराव पाटील पाणीपुरवठा मंत्री यांना मी आपलं म्हणणं माझ्या पत्राद्वारे, तो आपल्या निवेदनाद्वारे आजच मांडतोय. एवढं मी ग्वाही आपल्याला या ठिकाणी देतो आणि थांबतो.
आमच्या मागण्या ह्या मंजूर व्हायलाच पाहिजे, कारण आम्ही खरोखर शासकीय कर्मचारीच आहोत, पण जनतेला पाणी मिळावं म्हणून लोकप्रतिनिधींनी आम्हाला काय केलं, एक मंडळ स्थापन केलं का जागतिक बँकेकडनं कर्ज मिळावं म्हणून, आणि आमचा एक प्रकारे उपयोग करून घेतलेला आहे. आम्हाला पेन्शन मिळते, म्हणजे आम्ही कोण आहोत? शासकीय कर्मचारी आहोत. आणि जे मंडळ आहेत त्यांना पेन्शन मिळत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आमचे जे पूर्वीचे अधिकारी कर्मचारी शासनात होते त्यांचा जो भविष्य निर्वाह निधीचा जो फंड आहे तो अद्यापर्यंत एजीकडे जमा आहे. त्याचं बजेट होतं दरवर्षी, त्याचं व्याज मिळतं आम्हाला. आम्हाला एवढं सर्व असताना शासन आमच्याकडे अशी दुपट्टी भूमिका का ठेवते, का आम्हाला शासनामध्ये विलीन करून घेत? आम्ही शासन कर्मचारी आहोत, आमचं दायित्व त्यांनी 17मध्ये स्वीकारलेलं आहे. पण याचा अर्थ ते मान्य करतात ना की आम्ही शासकीय कर्मचारी आहोत, म्हणजे आमच्या बाबतीत का होतं? आणि ह्याच्यात बोलण्याचा सगळ्यात महत्त्वाचं काय, प्रशासनामध्ये अधिकारी दोषी बदलत जातात, त्याच्याप्रमाणे त्यांचं ते काय करतात, मतं मांडतात आणि त्याला वेगळी फाटा फोडून आम्हाला काय करतात, वंचित केलेलं त्यांनी. आणि त्यांनी असं करू नये आणि आम्हाला शासनात विलीन करून करावी आमची शासनाकडे मागणी आहे.